रामनगर अनमोड या गोव्याला जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर गेल्या आठवड्यापासून अवजड वाहनांना बंदी घातली आहे. त्यामुळे या मार्गावर अवलंबून असलेले व्यवसाय बंद झाले असून नागरिकांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी रस्त्याची पाहणी करून गुरुवारपर्यंत या मार्गावर अवजड वाहतूक सुरू करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा आज व्यावसायिकांनी दिलाय. आज रामनगर येथील हनुमान मंदिरात महामार्गावर अवलंबून असलेल्या व्यावसायिक ग्रामस्थांची बैठक झाली. गुरुवारपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनासाठी हा महामार्ग खुला झाला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. हा महामार्ग हॉटेल, वाहन चालक, टिप्पर, ट्रक मालक, गॅरेज व अन्य व्यावसायिकांसाठी जीवनदाता आहे. मात्र गेल्या सहा वर्षापासून दरवर्षी पावसाळ्यात मार्ग बंद केला जात असल्याने व्यावसायिक व त्याच्यावर अवलंबून असलेल्या कुटुंबियांची उपासमार होत आहे. अनमोड महामार्ग अवजड वाहतुकीसाठी बंद करताना चोर्ला मार्गाचा अवलंब करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाने दिले होते. मात्र चोर्ला मार्गावर मलप्रभा नदीवर असलेला ब्रिटिशकालीन ब्रिज धोकादायक असल्याने या मार्गावरून बेळगाव डीसीपीने अवजड वाहतुकीस बंदी घातली आहे. त्यामुळे बेळगाव पिरणवाडी क्रॉसवर चोर्ला मार्गाने जाणारी सर्व वाहने अडवून रामनगरच्या दिशेने सोडली जात आहे. त्यामुळे या वाहनाने जायचे कुठे असा प्रश्न उपस्थित झाला असून कारवार जिल्हाधिकाऱ्यांनी त्वरित या विषयावर तोडगा काढावा अशी मागणी केली आहे. सध्या अनमोड मार्गाने सरकारी बसेस, भाजीपाला, दूध, गॅस पुरवठा करणाऱ्या वाहनांना जाण्यास मुभा दिली आहे. मग आम्हीच कोणते पाप केले असा प्रश्न अवजड वाहतूक व्यावसायिक व चालकांच्या कुटुंबियांनी केला आहे. हाती ब्रिजवर पाईपलाईनमधून जाणारे पाणी ब्लॉक झाल्याने तिथे मोठ्या प्रमाणात पाणी तुंबले होते. मात्र पाईपलाईन मध्ये अडकलेला कचरा काढून अवजड वाहने जातील अशी व्यवस्था केली आहे.
फाल्यां आमी पंचायतीक, आमच्या रामनगर पंचायतीक वचून एक लेटर दिलेले, पंचायतवाल्यान आमच्या बरोबर घेतले आणि फाल्यां पर्सनल आमी स्वता वचून जोयडा वयल्यान.
त्यामुळे जिल्हा प्रशासनाने अवजड वाहतुकीस परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे.
सर, आमी धा दिवसाच्या मग पोलीस स्टेशन टू डी सीला दिल्ली लेटर पाठवलेलो की जो अनमोड, रामनगर अनमोड जो रस्ता आहे तो रस्ता सिक्स व्हीलर आणि बारीक गाडी आणि बस चालू ठेवावी याच्यासाठी, कारण आमच्या धंद्याला, सगळ्या हॉटेलवाल्याला सगळ्यांना प्रॉब्लेम व्हायला याचा. तर आम्हाला त्यांनी दहा दिवस झाले तरी पण काय उत्तर नाही, काय नाही. तर सगळ्यांनाच प्रॉब्लेम झाला. तर मी काय म्हणालो आहे की त्यांनी काहीतरी आमच्यावर उपाय काढायचा आणि आम्हाला बारीक गाड्या जाऊन धंदा करूसारखं काहीतरी हे करून द्यायचं.